चोवीस अंतर्गत गुन्हा दाखल करणे म्हणजे प्रकरण दडपून टाकणे होय. त्यामध्ये म्हटले आहे, कारण एकशे चोवीस बॉम्बे पोलीस ऍक्टमध्ये की तुम्ही जर त्या पैशाचा हिशोब देऊ शकले नाही तर तुम्ही एकशे चोवीस अंतर्गत शिक्षेला पात्र आहात. शिक्षा किती आहे? शिक्षा जास्तीत जास्त तीन महिने आणि दंड पाचशे रुपये. म्हणजे याचा अर्थ काय समजायचा? एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपये बेहिशोबी सापडल्यानंतर तुम्ही हा गुन्हा दाखल करता, म्हणजे Maharashtra तल्या चौदा कोटी जनतेला एकाच वेळेची एकाच वेळेला फसवणूक करण्याचं हे सरकारचं कटकारस्थान आहे.